मनोरमा होतं, दुसरीचं नाव लीलावती होतं. आणि त्या राजाचा त्या दोघींबरोबर विवाह झाल्यानंतर त्या दोघींना एक एक पुत्र झाला. पुत्र झाल्यानंतर एकाचं नाव होतं सुदर्शन, मनोरमा नाव जिचं होतं तिच्या पोराचं नाव होतं सुदर्शन. दुसरी जी होती लीलावती, तिचं पोराचं नाव होतं शत्रुजीत. दोन पोरं झाले आणि तो राजा मेला. तो राजा मेल्यानंतर आता गादीवर कोणी बसायचं हा प्रश्न तयार झाला. दोघांचे आजोबा आले, बरोबर. लीलावतीचा बाप आला म्हणजे जावई मेला, त्याचं नाव होतं युधाजित. आणि मनोरमेचा बाप आला वीरसेन, तो म्हणे जावई गेला. सासरे दोन, बायका दोन, पोरं दोन, आता वारसदार कोण? मग फार मोठा प्रश्न तयार झाला, पेच प्रसंग तयार झाला. त्या वीरसेनने सांगितलं सुदर्शन मोठा आहे, त्याला गादीवर बसवा. आजोबा म्हणतोय माझ्या नातवाला गादीवर बसवा, मनोरमेचा बाप. तिकडं शत्रुजीत जो आहे त्याची आई लीलावती आणि तिचा बाप आहे युधाजित. तो म्हणतो मी पण आजोबा आहे, माझा जरी नातू लहान असला तरी माझी अशी इच्छा आहे तर माझ्या नातवाला गादीवर बसवा. ते दोन्ही जे आजोबा होते ते म्हणे युद्ध करू. दोन्ही आयांचे दोन वडील होते ते, दोन युद्ध करू, जो जिंकेल तो बसेल गादीवर. युद्ध झालं. युधाजितनी तो वीरसेन जो होता सुदर्शनचा आजोबा, मनोरमेचा बाप, त्याला युद्धात मारून टाकला आणि तो यांच्या मागे लागला. कोणाच्या? मनोरमा आणि सुदर्शनच्या मागे लागला. अंबिकेची फार गोड कथा आहे. मागे लागल्यानंतर त्याला असं वाटलं की यांना दोघांना मारून टाकलं म्हणजे आपला नातू गादीवर बसेल आणि आपली लेक राजमाता होईल आणि ही गादी यांच्या ताब्यात जाईल. हा इतिहास आहे अयोध्येच्या गादीचा. अयोध्या शत्रुजीतच्या ताब्यात आहे आणि हा वीरसेन तर आपण मारलाच आजोबा. आता हा सुदर्शन नावाचा पोरगा मारू, याची आई मारू मनोरमा. ती मनोरमा ती लेकरू घेऊन पळायला लागली, इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे पळायला लागली. तिला वाटलं आपलं लेकरू सुरक्षित राहिलं पाहिजे, कारण या सत्तेच्या वादातून चांगल्या चांगल्यांचा घात झाला. ती म्हणजे आपल्याला ते सिंहासन नको, काय नको, आपला नवरा गेलाय, बाप गेलाय, बापाचा अंत्यसंस्कार केला वीरसेनचा, अयोध्या सोडली, बाहेर पळायला लागली, इकडे तिकडे पळायला लागली.
आणि इकडे तिकडे पळायला लागल्यानंतर कुठंतरी अभय आपल्याला मिळावं, कारण तो युधाजित जो होता शत्रुजीतचा आजोबा, तो यांना दोघांना मारायला त्यांच्या मागे लागलेलाच होता. ती आई त्या लेकराला घेऊन पळायला लागली भारद्वाज नावाच्या ऋषीच्या आश्रमाकडे. आणि भारद्वाज नावाच्या ऋषीने, हे बघा, या जगामध्ये जे लोक फेकलेले आहेत ते दोनच जणांनी झेललेले आहेत. लेकरू किती वाईट असलं तर आई झेलणार, आणि भक्त किती वाईट असला तर गुरु किंवा संत झेलणार, गुरु किंवा संत झेलणार. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू साधू थोर जाना, साधू थोर साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना कधी योगी, साधू थोर जाना कधी योगी, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना,
साधू थोर. सगळ्यांना माफी होते दरबार. वाल्या कोळीची नारद मुनीची भेट किती मिनिटाची? दहा मिनिटात रामायणाचार्य केलं राव. पापी चांगल्याला तर कुणी रामायणाचार्य करीन, परिपूर्ण पापी. म्हणून माऊली ज्ञानोबारायांच्या आळंदीबद्दल एक शेर फार सुंदर आहे. दरबार है ज्ञानेश्वर भगवान का, यहाँ दुख दर्द मिटाए जाते हैं. ये दरबार है ज्ञानेश्वर भगवान का, यहाँ दुख दर्द मिटाए जाते हैं. और दुनिया के ठुकराए हुए हम जैसे लोग वहां सीने से लगाए जाते हैं. जगाने फेकून दिलेल्या माणसाला हृदयाला लावायची, छातीला लावायची ताकद एकाच शक्तीची, ती शक्ती म्हणजे ज्ञानोबाराय.
म्हणून त्यांना माऊली नाव आहे. ती आई त्या लेकराला घेऊन त्या भारद्वाज नावाच्या साधूकडे गेली. भारद्वाज नावाच्या साधूला सांगितलं, असा असा प्रकार आहे, अयोध्येची गादी आहे आणि माझ्या मुलाला आणि मला धोका आहे. दुसरा जो माझा मुलगा आहे त्याची आई आणि वडील माझ्या मागे लागलेले आहेत, या मुलाच्या मागे लागले, सुदर्शन याचं नाव आहे, आम्हाला पायावर घ्या. भारद्वाज ऋषीने सांगितलं इथंच राहा. कधी कधी खुर्ची नको काहीच नको असं वाटतं, लिंबाखाली बसलेला माणूस लय निवांत आहे. काही काही लोकांना सत्तेत जाऊन पश्चाताप झालेला आहे, तेव्हा त्या नसतो निवडून आला तर परवडला असता. लय अवघड आहे. महाराज शोध चाललाय तिकडे, त्याला काय देर बसून दिला शत्रुजीतला. पण ते युधाजित नावाचा त्याचा आजोबा होता, तो म्हणे मारल्याशिवाय संकट कायमचं जाणार नाही, तो पोऱ्या कुठंतरी वाढत असणार आहे, त्याची आई कुठंतरी लपलेली असणार आहे, तो पोरगा संपला पाहिजे, त्याची आई संपली पाहिजे, तरच आपला नातू राज्य करील. तिकडे भारद्वाज मुनीच्या ऋषीमध्ये, मुनीच्या आश्रमामध्ये सुदर्शनचे संस्कार फार सुंदर चांगले. गीता ग्रंथ वेद अभ्यास चालू झाला त्याचा. आई विचारायची अधून मधून, बाबा या पोराचं पुढं काय होईल, माझं उद्या काही बरं वाईट झालं तर याचं काय होईल पुढं? ते म्हणे काय नाही, तो राजा होईल, दुसरं काय होईल. अहो म्हणे पण ते राजा तर तिकडं झालाय तो, होऊ द्या, चांगल्या कामाला थोडा उशीर लागत असतो. स्टूल बनवायला जास्त वेळ लागत होता कॉट, बरं सायकल बनवायला जादा टाइम लागतो का विमान? अजून सांगू का, तव्यावरच पिठलं करायला जास्त टाइम लागत हो का पुरण पोळ्या? एक जणांनी आम्हाला लय लांब नेलं हो जेवायला, लय लांब नेलं. आबाजानं इतक्या लांब नेलं ना, म्हणे महाराज तुम्हाला आमच्या घरी जेवायला यावं लागेल, मला काय माहित नाही बाकीचं. खोबरं गेलो होता हो तो. काही काही लोक आम्हाला दम देऊन न्या त्या. हे बा मग माझ्यासारखं कोणी मग तुम्हाला पहा पुढच्या वेळेस कीर्तन नाही करून द्यायचं. म्हणलं अरे बाबा येतो ना. गेलो आम्ही जेवायला, ते चिडचिड रस्ता वल्ला इकडून तिकडून, आमच्या गाडीचं बंपरही पुढून निसटलं, प्रसाद होता माझ्याशी. सत्त्याण्णवचं कीर्तन मामा आबा ते तिकडं लांबचा भागात, भागात नाव घेत नाही मी, महाराष्ट्र ऐकू राहिला मोबाईलवर, नाही तर ते पुन्हा येईन भाऊ. गेला मध्ये वल्ला रस्ता, पाटाच्या कडाला पाणी, चाक फसले आमचे, चाक जागीच बिंगायचे, पांढरी गाडी अख्खी चिखलानं भरून गेली, काळी दिसायला लागली ती, पंग चिखल उडायचं माग काचीवरच चिखल.
मी म्हणलं अजून कीर्तन व्हायचंय. तो म्हणे फक्त जेवण केलं का लगेच कीर्तनाला भरायचं. बरं तो रगेल इतका होता, आधी आधी जेवण गेलो आम्ही वस्ती त्याची चार किलोमीटर चिखल बिकल तुडीत गेलो. एक असा बारीक कंदील लवेल होता, लाईट नाही. तेव्हा आकडा हल्ला असन, उसट डीपी डीपीवर आकडा आहे. बाबा म्हणलं कुणी हलवला असन भाऊ आकडा आता. अयो मी म्हणलं बाबू. आणि मग आता मी म्हणलं अण्णा तुम्ही लयच आग्रह केला हो जेवायचं, एवढं एखाद्या द्यायचं काय एखाद्या महाराजाला सोडून? नाही नाही, माझ्या डोक्यात आलं ना ती गोष्ट पहिल्यापासून मी फायनलच करीत राहतो. एक गावात लगेच शंभर तुकडे. म्हणलं माझ्या करीत दोनशे तुकडे. महाराज त्यांना जेवायला आणलं बाजरीची भाकर ठेचा आणि तव्यावरचं पिठलं. म्हणलं ही फाईव्ह स्टार हॉटेलची डिश आहे काय? प्रसाद ना तर बाजरीची भाकर खाल्लीच नाही, पिठलंच खाऊन घेतलं अख्खं त्यांना. तेव्हा मला इतका वैताग आलाय म्हणे तुमचा, पण आता दुसरा बाबा सापडा ना, म्हणून मी आता तुमच्या संग राहतो. मी म्हणलं प्रसाद आता भक्ती तो कठीण सोळावरील पुळी असे प्रसंग येताच. तो म्हणे पुरात वाहून गेलेलो बघ, अशा पंक्ती नको. अहो बाजरीची भाकर इतकी खतरनाक होती, सकाळी अकराला करेल होती, रात्री साडेसातला खायची होती. सोपा खेळ आहे का? सकाळची अकराची बाजरीची भाकर, दुपारचं तीनचं पिठलं आणि ठेचा करेल होता जानेवारीत, आम्ही खाल्ला जुलैमध्ये. अरे बाबा तुम्हाला सांगतो अशी पंगत, हा अशी पंगत होणे नाही. लय बेकार प्रयोग, काही काही डेंजर प्रयोग करतात. मी बीडला कीर्तनाला गेलो, एक पोरग होतं, मला म्हणे महाराज काय तुम्ही उंची बिंची तुमची पाच सात फुटे. म्हणलं त्याचा काय संबंध आहे? अहो काय तुम्ही सारेगाव पदनी म्हणताय, काय तुमचा आवाज, चला म्हणे घरी. हे मे महिने म्हणे ऊन आहे, तुम्हाला काही थंड पाहिजे तो म्हणे. मी म्हणलं काय थंड? तो म्हणे ताक आहे म्हणे. हे असं आहे म्हणे फ्रीज मधलं आहे म्हणे. आता उन्हाचा कैर होता. मी गेलो म्हणलं चाल पापी आता तू एवढा फॅनच झाला माझा, तो आहे गणगोतातले कोणी म्हातारे कोतारे गेले तर श्राद्धाची तारखा देत जाय म्हणलं मला दावे बिवे. तो म्हणे हा मग त्याला मी कार्ड बिर्ड दिलं. म्हणजे आबा आपलं पिरीत राहायचं, बाबा लय झाले, मी नेहमी कार्ड वाटीत असतो. एक जणाला मी कार्ड दिलं होतं, काका तो काय म्हणला, हे पाचव्यांदा मी कार्ड घेऊन राहिलो म्हणे, तुमचं वाटप बंद करा. महाराज मी गेलो घरी, त्याला कार्ड बिर्ड दिलं, त्यांना पहिला ग्लास आणला ताकाचा, मी पेलो, मे महिना होता. दुसरा ता ग्लास आणला ताकाचा, पेलो, मे महिना होता. त्याला म्हणलं संपलं नाही तो आता शेवटचा ग्लास महाराज फक्त. घागरे मामा तीन ग्लास ताक पेलो, गार चिल्ड ताक होता असं गार फ्रीज मधलं. मी म्हणलं पप्या काय तुझी भक्ती राव, एका महाराजाला ताक पाजण्यासाठी तू दोन किलोमीटर घेऊन आला, उन्हाच्या तडाख्यात घेऊन आला, मला तहान लागली याची तुला काळजी वाटली? तो आणि काळजी बिळजी नाही वाटली. म्हणलं मग माय ज्ञानाने तू प्रभावित झाला का? सारेगमा पदनी सकाळी मी म्हणलो श्लोक बीक, तो त्यांनी पण नाही प्रभावित झालो म्हणे. मग अहो आणि महाराज काय झालं, आमच्या घराण्यात अशी परंपरा आहे, मा म्हातारा आणि मी म्हणजे माझे पिताश्री आणि मी म्हणजे माझे वडील आणि मी इतक्या काटकसरीनं प्रपंच करतो, आम्ही घरातला सुतळीचा तोडा सुद्धा व्हायला लावून देत नाही.
म्हणलं मग याचा दुधाशी काय संबंध? अहो म्हणे परवा आम्ही दोघं जेवत होतो आणि ताकाचं पातेलं मध्ये होतं, वरून पत्र्याहून जे उंदीर निसाटला लय मोठा होता म्हणे, उंदीर जसा निसाटला तसा माचकन त्या ताकात पडला. ते उंदीर जसा ताकात पडला ना तसं मी वडिलाकडे पाहिलं, आता हे ताक फेकून द्यावं लागेल. माझ्या वडिलांनी सांगितलं असं नाही करायचं, आपण सुतळीचा तोडा सुद्धा वायाला जाऊन देत नाही. ते म्हणे मग परवा दादा माझा रंजाळ्याचं कीर्तन आहे म्हणे, श्रीरामपूर यायचा बिडला त्याला ताण लागेल राहील म्हणे मे महिन्यात, त्याला हे उंदराचं ताक पाजून टाक. मी म्हणलं पप्या भक्त लय झाले पण तुझ्यासारखे नाही बाबा. पाऊस काय उघडायला तयार नाही बा, पावसाच्या डोक्यात काय झंझट आहे ते काय कळायला तयार नाही. जेव्हा यायचं तेव्हा येत नाही आणि जेव्हा उघडायला पाहिजे तेव्हा उघडत नाही. हा, आणि आमच्या प्रसाद महाराजाचं म्हणणं आहे पाऊस येऊन द्या. यांना म्हणलं कथा चालू आहे, आदल्या दिवशी पाऊस आला असत मग कळलं असतं, सात दिवस घरी थांबावं लागलं असतं मला. बरं झालं कथा सुरू झाली. आणि एक विशेष आहे, हे शेड बांधल्यामुळं पहा काही कामं किती महत्वाची. काही माणसं असं म्हणतात काही नाही देवाला काय लागत शेड, काही उलट्या डोक्याचे आहे ना, आणि काय लागत ते शेड, काय लागत ते ब्लॉक, काय लागत ते कंपाऊंड, आता कळलं काय लागत. महाराज इथं जे उत्सव होतात ते चांगल्या प्रकारे व्हावेत. आज जर महाराज हे शेड नसतं तर आपल्या कथेला खंड झाला असता, आपल्या कथा नसती करता आली. आज ही कथा चालू आहे त्याचं कारण या शेडसाठी ज्या लोकांनी वर्गणी दिली ना महाराज त्यांना हे पुण्य जातं. ज्यांनी संकल्पना मांडली इथं शेड झालं पाहिजे, त्यांनी वेळ दिला, शेड बांधून घेतलं, काहींनी पैसे दिले, काहींनी वेळ दिला, त्याच्यामुळे आज हे शेड इथं म्हणून हे सगळं होऊन राहिलं. म्हणून देवाला देणारा माणूस कधीच दुःखी राहत नाही आणि देवाकडून घेणारा कधीच सुखी राहत नाही. हा जगाचा नियम आहे. म्हणून भगवान ऋणी आहे त्या लोकांचा जे भगवतीच्या.